नमस्कार मित्रांनो, माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की Dahavi-A च्या 33व्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे आणि 33वा एपिसोड नेमका कधी येणार आहे. तर भावांनो, तुम्ही 32 एपिसोडमध्ये पाहिलं असेल की जो पहिल्यांदा गणपती आहे ना त्याला पडायचं असते, म्हणजे गणपतीचे दिवस संपलेले असतात, त्यासाठी सर्वजण मिळून शिरा तयार करत असतात. नंतर आपल्याला पुढच्या सीनमध्ये शाळेचा सीन दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये शाळेतला गणपती सर्वजण एका नदीकाठी नेतात व गणेशोत्सवाचे विसर्जन करतात. त्यानंतर जो गावातला गणपती असतो तो सुद्धा पडायचा असतो, त्यासाठी सर्वजण काही डान्स स्पर्धा त्यासुद्धा घेतात. त्यामध्ये मध्या आणि किरण हे खूप चांगला डान्स करतात. तो डान्स झाल्यानंतर अजून वेगवेगळ्या स्पर्धा होतात. नंतर गावातला गणपती सुद्धा पडतो आणि त्यानंतर मध्या, रेश्मा, अभ्या हे सर्वजण आपापले घरचे छोटे छोटे गणपती विसर्जनासाठी नेतात. परंतु इकडे दुसऱ्या बाजूला वेगळंच काहीतरी चालू असतं. जो इक्या आहे ना त्याचे वडील मुंबईहून आलेले असतात आणि ते तेथील गावाकडची जमीन विकण्यासाठी त्यांच्या वडिलांना म्हणजेच इक्याच्या आजोबांना फोर्स करतात. परंतु इक्याच्या आजोबा याला साफ साफ नकार देतात. याच्यावरनं त्यांच्यात थोडी हातापाई होते आणि याचमुळे इक्याचे वडील रागारागात इक्याला म्हणतात की तू आता येथे शिकायचं नाही, आता तू मुंबईला येऊन शिकायचं, आता मी तुला तेथे शाळेत टाकणार आहे. आणि शेवटच्या सीनमध्ये आपण पाहतो की इक्या तेथून पळून जातो आणि ही सर्व घटना आपल्या मित्रांना सांगतो. तर भावांनो, आता 33 एपिसोडमध्ये आपल्याला जो अभ्यामध्ये आहेत ना ते इक्याची मदत करणार आहे, म्हणजेच इक्याच्या वडिलांना समजून सांगणार आहेत की इक्या येथेच राहू शकतो आणि तो इथेच खुश राहू शकतो. जर त्याला मुंबईच्या ठिकाणी नेलं तर तो कधीच खुश राहणार नाही. आणि नंतर सगळ्यांचा अजून एक प्रश्न येईल की मग इक्याचे वडील मानतात की नाही, तर मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो की इक्याचे वडील मानतात व इक्याला तेथेच गावामध्ये ठेवतात. त्यासोबतच इक्याच्या वडिलांचा जो गैरसमज असतो ना गावाकडली जमीन विकायचा, तोही गैरसमज दूर होतो. तर मित्रांनो, Dahavi-A चे नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.